नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज आपण असा एक विषय घेऊन आलेलो आहोत की एकदम परिवारातला आणि जिव्हाळ्याचा विषय आहे हो, जिव्हाळ्याचा विषय आहे. ते म्हणजे कसं, ज्यावेळेस आपले आईवडील असतात, ज्यावेळेस आपले माहेरात आईवडील असतात त्यावेळेस आपली येजाई होते, काकणचोळी होते, आपल्याला आदरातिथ्य मिळतो. पण एकदा का मायबाप गेले माहेरातले की काही भाऊ आणि भाऊ वहिनी त्या माहेरात त्या बहिणीला चुकूनही विचारत नाहीत का काकणचोळी करत नाहीत. पण बहिणीला काय लागतंय हो? काहीच लागत नाही. बहिणीला लागतो ते एक टाईमचं जेवण. ती ज्यावेळेस येते सोयीरपणाने त्यावेळेस तिला जेवण, जे तुम्हाला चटणी भाकर घडलेली, आणि तिला एक पातळ आणि काकणचोळी. बहिणीला अपेक्षा दुसरी असते का हो? तुमच्याकड बिल्डिंगवर बिल्डिंग असू द्या, तिला ते लागत नाही. तिची अपेक्षाच असते की एक पाहुणचाराची आणि काकण काकण आणि चोळी याची साडी चोळी करायची. तर काय करायचं आहे माहीत आहे का भावांनो, आई वडील ज्यावेळेस आपले जातात त्यावेळेस ती पण बराबरीची तुमची हकदार आहे तुमच्या प्रॉपर्टीची. पण तुम्ही काय करता माहीत आहे, आई वडील गेले की त्या बहिणीला विचारत नाही तुम्ही. पण तुम्हाला हे समजत नाही की कायद्याने बहीण आणि भाऊ सारखेच असतात आणि तुम्ही तिला काकणचोळीला विचारलं नाही, रसाळी दिवाळीला जर विचारलं नाही तर काय करतात बहिणी माहीत आहे, सरस वाटणी मागतात. त्यांचं कुठं काय चुकलंय, त्यांच्याही आईवडिलाची प्रॉपर्टी आहे. त्या त्या जर भाऊ असत्या तर तुमची प्रॉपर्टीत हिस्सा होत होता की नव्हता सांगा ना तुम्ही? होत होता, बरोबर अर्धा होत होता हिस्सा. मग आता काय मागतात त्या? फक्त मागतात भावा राखीला दिवाळीला ये जाय कर, माझ्या दाराला तू ये किंवा तुझ्या दाराला मला ने आणि मला काकणचोळी. काय हो, घेतली तशी काकणचोळी आहे. अहो तुम्ही न घेऊ द्या, पण तिला प्रेमानं बोलल्या, तिच्या दाराला गेल्या किंवा तिला तुमच्या दाराला बोलवल्या तर त्या बहीण भावाचं प्रेम राहील. आणि बहीण भावाचं प्रेम राहिल्यानंतर तुम्हाला एक आगळं वेगळं एकता निर्माण होते. पण तसं न करता काही बहीण भावामध्ये तर असा कट्टर आबोला कट्टर आबोला. मग काय करता हो, ज्यावेळेस माणूस पडद्याआड जाते ना, ज्यावेळेस माणूस या दुनियातून जाते त्यावेळेस धाय मोकलून रडण्यात फायदा काय हो?
जिवंतपणीच नाते जपा, जिवंतपणीच. आज मी म्हणते ना, मी तर ह्या मताशी सहमत आहे की ज्या भावानी तुम्हाला विचारत नसल, जो भाऊ तुमच्या दाराला येत नसल, जो भाऊ तुम्हाला काकणचोळी करत नसल, बेशक हिस्सा घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याही आईवडिलाचं आहे ते, त्याचंच एकट्याचं नाही आहे. पण जो भाऊ काकणचोळी करत असेल माझ्या बहिणी बहिणींनो, मैत्रिणींनो, आणि जो भाऊ तुमच्या दाराला येत असेल, खरंच तो भाऊ तुम्हाला जीव लावत असेल, कशाला ग त्याचं त्याची प्रॉपर्टी मागता सांगा ना तुम्ही. आज कायमचं जन्माचं माहेर तुटतं तुमचं, त्याच्या घरी हिस्सा मागून तुम्ही जन्माचं माहेर तोडत आहात. त्यामुळं काय करायचं आहे, जो भाऊ मा करत नसल तिथं बिनधास्त मागा, पण जो भाऊ विचारत असेल, काकणचोळी करत असेल, तुम्हाला जेवायला खावायला करत असेल, तुमच्या लगा लग्न समारंभात तुमच्या कार्यक्रमात तो उपस्थित राहत असेल, तर माझ्या बहिणींनो भावाला वाईट होऊ नका ग, होऊ नका. कारण आपल्या आपल्या कार्यक्रमात आपला भाऊ जर येऊन उभं टाकला तरच त्या कार्यक्रमाला शोभा आहे, तरच तो कार्यक्रम शोभून दिसतो. ज्या बहिणीला भाऊ नाही त्यांना विचारा ना, भाऊ नसल्याचं दुःख काय आहे ते. आणि तुमचा भाऊ असून तुम्ही एकमेकाला अबोल्यानं राहता, तुमची बहीण असून तुम्ही एकमेकीला बोलत ना, एकमेकाला बोलत ना, कशामुळं? ज्या बहिणीला भाऊ नाही त्या बहिणीला विचारा, ज्या बहिणीला बहीण ज्या भावाला बहीण नाही त्या भावाला विचारा की बहीण भावाचं दुःख काय असतं ते. मग तुम्हाला देवाधर्मानं दिले तुमच्या नशिबानं भाऊ बहीण, तर एकोप्यानं राहा. तुम्ही जितके एक मनानं राहसाल, एकोप्यानं राहसाल, तर तुमच्या आई वडिलाच्या सुद्धा आत्म्याला शांती मिळेल, तुमच्या आई वडिलाला पण आवडेल तुम्ही चांगलं राहिलेलं. त्यामुळं काय करायचंय माहीत आहे का, बहीण भावानं एके एकोप्यानं राहून प्रेमानं दिवाळीचा सण असो किंवा राखी पौर्णिमेचा सण असो, एकमेकाच्या इथे येणे जाणे आणि एकमेकाला स्नेह प्रेम देणे हे करायचं आहे माहिती आहे का. मग कुठलीच बहीण हिस्सा मागणार नाही, कुठलीच. भावानं जर रीत केली, हजार पाचशेची साडी घेतली आणि काकण चोळी करून तिला जेवू खाऊ घालून चार रोज ठेवून जर तिचं माहेरपण केलं तर त्या बहिणीची मजाल नाही वाटणी मागायची, मजाल तुम्हाला सांगते. पण ज्या भावानं तिचं आदर ते केलं नाही तर मी तर म्हणते बहिणींनो तुम्ही बेशक मागा, त्या भावाला तुम्ही सोडूच नका, असं माझं म्हणणं आहे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. असे जिव्हाळ्याचे, जीवाचे, घरातले, परिवारातले आपण खूप सारे व्हिडिओ बघूया. दिवसातून एक व्हिडिओ दररोज बघायचा, न विसरता आपल्या DakeTai YouTube चॅनलला बघायचंच बघायचं. नमस्कार.